नमस्कार मित्रांनो, श्री वसंत शंकर भगत, जन्म एकोणीसशे छत्तीस, शिक्षण अकरावी. मित्रांनो, तर हे कोणी राजकीय पुढारी नसून मुरुम गावातील तीन पिढ्यांना शिकवणारे एक गुणी शिक्षक आहे. कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन हा श्लोक सत्यात उतरून त्याप्रमाणे आचरण करणारे व अखंड मुरुम गावाला घडवणारे आमचे लाडके भगत गुरुजी. चला तर मग त्यांच्याशी थोड्या गप्पा मारूयात. पूर्वी मुरुमच्या शाळेमध्ये विद्यार्थी चरख्यावरती सूत विणायचे. परिवर्तन ही काळाची गरज आहे हे ओळखूनच गुरुजींनी गावातील शाळा शेती बेसिक करून घेतली आणि विद्यार्थ्यांना शेतीचे धडे द्यायला सुरुवात केली.
तर पहिल्याप्रथम शेतीत कपाशी लावली लगेच, शेती मिळाली मिळाली आणि ती शेती चांगली करून दाखवली.
हां हां बरोबर.
ती शेत साहेबांनी सुद्धा नाव आलं होतं.
अच्छा, हां. आणि तुमचं शंभर टक्के निकालाची परंपरा जसं तुम्ही जॉईन झाला तसं?
हो, तसे शंभर टक्के निकालाची परंपरा होती.
बरं.
त्यामुळं पेंटर दारू पित होती, ते सोडले सुटले दारू प्यायचे आणि चांगल्या मार्गाला लागले.
अच्छा, हां हां बरोबर. म्हणजे गाव
शेण शेणकरवाड्याला लागले.
बरोबर. म्हणजे तुम्ही गावातल्या तीन पिढ्यांना शिकवण्याचं काम केलं, म्हणजे आत्तापर्यंत जो मुरुम गावचा विकास झाला आहे त्या विकासामध्ये शंभर टक्के तुमचं खूप मोलाचं योगदान आहे. तुम्ही जर विद्यार्थ्यांना त्या दिशेने घेऊन गेला नसता तर कदाचित मुरुमची अवस्था फार विचित्र झाली असती.
हो, एकच खोली होती.
बरोबर.
मी इथल्या शाळेला आलो त्यावेळेला वाड्यातनं आणि ह्यातनं बसायचो.
बरोबर. बरोबर. आमच्या त्या वाड्यात शाळा असायच्या, कदमाच्या वाड्यात.
हो, त्या वाड्यात, कदमाच्या वाड्यात, मुरलीधर मठ आणि ते भाडोत्री खोली होती त्या ह्याची.
हां, बरोबर. बरोबर.
पण नंतर मग जसे निकाल चांगले लागले तसे दोन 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 खोल्या करता आठ खोल्या झाल्या.
अच्छा, मग त्या काळच्या लोकांना समजलं की गुरुजी खरंच गावासाठी काम करतायत चांगलं. शाळा वाढली, खोल्या वाढल्या तर विद्यार्थ्यांची संख्या पण वाढली.
हो,
बरोबर. गुरुजींनी सुरू केलेल्या हरिनाम सप्त्याला आज अखेर पन्नास वर्ष पूर्ण झालेली आहेत. तुमचं सगळं शिक्षण म्हणजे तुमचं वाटर वाठार फलटण.
वाठार फलटण, फलटण वाठार वाठारला सातवीपर्यंत झालं आणि आठवी नववी Phaltan education society.
अच्छा. हां, Phaltan education
हां, चाळीस वर्ष एकोणतीस.
एकोणचाळीस वर्ष, सॉरी, वयाच्या साठापर्यंत, साठावे
हो, वय अठ्ठावन्नला रिटायर झालो.
अठ्ठावन्न रिटायर.
हो,
पण तुमचे म्हणजे तुम्ही व्यायाम वगैरे करता रोज?
करतच होतो.
अच्छा.
नदीला पहाटे स्नानाला जायचो, तिथे व्यायाम करायचा.
अच्छा. अच्छा, म्हणजे योगासनं, सूर्य सूर्यनमस्कार वगैरे.
हो, सात मुलांची एकदम आवडीची होती पहिली
तुमची पहिली बॅच. रिटायरमेंट नंतर तुम्ही पूर्ण संप्रदायाला वाहून घेतलं, वारकरी संप्रदाय.
संप्रदाय.
त्याच्यानंतर पण वारी केली,
हो, वारी वारी शाळेला असतानाच केली, सांगवीला असतानाच वारी छप्पनला.
सुरुवात केली होती. हम्म, हम्म.
नंतर धंदा उद्योग म्हणजे पोरांना शिकवणे इकडे तिकडे.
शिकवण्यासाठी. हां हां. संत तुकाराम महाराजांच्या अभंगाप्रमाणे जो स्वतःचा संसार नीटनेटका करतो तोच ईश्वर प्राप्ती करतो. गुरुजींची नातवंड इंजिनियर आणि शिक्षक आहेत, त्यामुळे शिक्षणाचा वारसा पुढील पिढीही त्यांची त्यांचं कार्य अविरतपणे चालू ठेवत आहे.
जुनी पिढी, म्हणजे आमच्या आजोबांची पिढी, नंतरची आमची पिढी, तर त्या ह्याच्यामध्ये शिक्षणाच्या ह्याच्यामध्ये तुम्हाला बरीच तफावत जाणवली असेल, म्हणजे
हो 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 मग प्रश्न नाही.
त्या पिढी
पोर पोरं शिकायला नको व्हायची.
<laughs>
आता हा
जग बदलले आता, पहिल्या मुलांचा विचार.
आता मुलं शाळेत आपण येतं
<laughs> आता थोडंसं मराठी शाळांना मुलं म्हणजे टाकत नाही, नाव नव्हते.
तर आता टाकत नाही. म्हणजे आता खरं असते बदल झाला, खरं असते मराठी शाळेलाच पाठवायला पाहिजे.
बरोबर.
कारण माझा असा अनुभव आहे, शंकरवाडीला असाच एक मुलगा इंग्रजी शाळेला पाठवलेला, तिला जमान म्हणून परत आला, तर त्याला पुढलंही जमलं नाही.
हम्म. हां, बरोबर. म्हणजे आपल्या भाषेतून शिक्षण घेतलं जातं ते लवकर आत्मसात होतं, जे की दुसऱ्याच्या भाषेतून घेतल्यावर आत्मसात होत नाही.
हो होईलच.
बरोबर. मोकळाच मराठीचा स्वाभिमान धरण्यापेक्षा खरंच मराठीची का गरज आहे हे कळलं पाहिजे, मग त्यांचा स्वाभिमान आणि अभिमान बाळगणं गरजेचं आहे.
हो, प्रश्न नाही.
जर तुम्ही तुमच्या भाषेतून शिकला, म्हणजे तुमच्या अनुभवातून जर विद्यार्थी स्वतःच्या भाषेतून शिकला तरच तो प्रगती करू शकतो, नाहीतर मग त्याला फार अवघड जातं.
हो, तो प्रगती करतोय. नाहीतर ओम परमात्मने नमः. अथ पंचदश अध्याय. ऊर्ध्वमूलमधःशाखमश्वत्थं प्रावयो छंदांशेष पर्णानि यस्तवेद सदोवेद अधोच ऊर्ध्व शाखा अधोच ऊर्ध्वमूल शाखा अश्वत्थं छंदांशेष पर्णानि यस्तवेद सवेदवित. दोन श्लोक झाले.
कुसुमाग्रजांच्या कवितेप्रमाणे पाठीवरती हात ठेवून लढ म्हणणारे शिक्षक फार थोडे असतात. हजारो यशस्वी विद्यार्थी घडवल्याचं समाधान गुरुजींच्या चेहऱ्यावरती आपण पाहू शकतो. शिक्षक हा भारतीय अर्थव्यवस्थेचा कणा आहे. श्री भगत गुरुजींसारखे गुणी शिक्षक आमच्या गावाला लाभले हे आमचं परम भाग्य आहे. विद्यार्थ्यांच्या आयुष्याला कलाटणी देणाऱ्या या गुणी शिक्षकास शतशः नमन.